नमस्कार, मी Anitaumate बोलते. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. बरेच दिवस झाले मी लाँग व्हिडिओ नाही टाकलेला, पण आज का टाका वाटला मला व्हिडिओ की आज खूप असं काही हार्ट झालं मला की असे काही व्यक्ती असतात, स्त्रियांबद्दल बोलते मी, जेव्हा आपण मैत्री करतो, पण कसं असते, मैत्री करताना आपण बघत नसतो की ही मैत्रीण कशी आहे, काय आहे, माहीत नसतं आपल्याला. पण आपल्याला नंतर कळतं, कारण आपण त्या मैत्रिणीसोबत जातो, चल गं जरा आपण इथं जाऊ तिथं जाऊ म्हणतो. ती मैत्रीण अशा ठिकाणी जात असती जिथं तिचं अफेअर असतं. आणि शॉपिंग करताना शॉप शॉप असतात ना त्या ठिकाणी, दुकानामध्ये कपड्याच्या इकडं तिकडे, तर ती जाती खरं, पण तिचं हेतू साध्य ती करती है ना. जे आता क काय काय खूपच वेगळ्या स्त्रिया असतात की जिथं असं स्त्रियांचे जे वस्तू मिळतात, कपडे म्हणा, ज्वेलरी म्हणा, तिथं तिथं सगळं ते ओळखी करत असतात आणि चारित्र्यहीन ते बनतात असं समजा तुम्ही. खूप स्त्रिया मी पाहिलेत अशा. मग अशी एक एक स्त्री होती, मला सांगितलं तिने, मी असं असं एका व्यक्ती ब एका माझ्या मैत्रिणीबरोबर गेली होती आणि ती मैत्रीण असं असं वस्तू घेतली आणि तिच्यासोबत ती मला पण घेतली. मला नाही आवडलं ते, पण मी नाही लक्ष दिलं, जाऊ दे म्हणलं. पण मला व्हिडिओ टाका वाटला की आपण अशा व्यक्तीवर गेलो, अशा स्त्रियांवर जर गेलो जी चारित्र्यहीन आहे, वागायला चांगलं नाही, तिच्या नशिबात नवरासुद्धा नसतो, नसतोच म्हणा, जरी असला तरी तो सोडून दिलेला असतो तिने. आणि तिच्या आयुष्यामध्ये खूप असे अनेक अफेअर असतात तिचे. तिला कोणीही चांगलं म्हणत नसत, घरातले पण चांगलं म्हणत नाही. तिचा खूप पैसा असतो, श्रीमंती खूप असते ती, म्हणजे भरपूर पैसा असतो तिच्याकडे, ती किती पण दागिने खरेदी करू शकते, नाही ती ते म्हणजे भारी भारी कपडे घेऊ शकते, सगळे आपले हाऊस पूर्ण करू शकते. पण आपल्यासोबत म्हणजे तिच्यासोबत आपण जर गेलो तर लोकंसुद्धा आपल्याला वाईट नजरेने बघतात. मला एकच सांगायचं आहे की ज्यांनी कोणी मला सांगितले की मी अशा ठिकाणी, म्हणजे असं काही वे वेगळं नाही, फक्त सोबत गेली होती शॉपिंग वगैरे करताना, की तशी शॉपिंग केली, म्हणजे पैसे वगैरे घेतले नाही, त्यांनी सांगितलं मला. मला इतकं वाईट वाटलं ना खरंच, की कसं असतं ना, तुमच्याजवळ एवढा पैसा आहे, तुम्ही कमवताय खरं, पण मी म्हणते का असं वागताय तुम्ही, चार दोन कपड्यासाठी या दागिन्यासाठी आपलं शरीर हे करता तुम्ही, आहे का नाही. म्हणजे लोकं बोट दाखवतील असं, किंवा लोकांच्या नजरेतून उतरून जातो आपण. आप आणि दुसऱ्या स्त्रीला कसं तिच्यासोबत गेली असती, नवरा असतो, नोकरी चांगली असते, परिवार असतो, मुलं असते, नातेवाईक असते, तर आपण तिच्यासोबत काही ठिकाणी गेल्यानंतर आपलेसुद्धा तिथं ओळखीचे लोक असतात काही ठिकाणी, ते बघतात त्या बाईसोबत आलं, ती बाई घाणेरडं वागते, मग आपले लोकंसुद्धा मग एकदा जर आपण कलंकित झालो की एकदा जरी त्या व्यक्तीवर गेलो जी वागायला चांगली नाही, लफडे करती, अनैतिक संबंध ठेवती, लई काय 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 ते काय सांगू शकत नाही मी. मग ती तिच्यावर जर गेलो आपण तर आपल्याला सुद्धा त्या नजरेने लोकं बघतो. आपण कितीही चांगलं राहू दे, आपल्याला त्याच नजरेने बघणार लोकं. मग आपण बघा ना, घरामध्ये एवढे कांदे आणतो, जेव्हा कांद्यामध्ये एक नासका कांदा असतो उचलून लगे फेकून देतो आपण, तसं लोकं करतात आपल्याला, समजलं का? म्हणून अशा स्त्रियांपासून सावध राहा. अशा स्त्रियांसोबत तुम्ही काही तुम्हाला तिच्यासोबत गेल्यावर वस्तू फुकट मिळतात, त्या आशेने तुम्ही जाता, लालच म्हणतात त्याला. पण ती जी वस्तू तुम्हाला फुकट मिळते ना, ती तुम्हाला बदनामीची मिळते. त्यावेळेस तुम्ही तुमच्या पायावर दगड पाडून घेता. मी ह्याच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ टाकलेला आहे काहीतरी तीन मिनिटाचा, पण तो मी बाहेर होते अंधारामध्ये, म्हणजे वॉकिंग करत होते, नीट आलं नाही, म्हणून हा परत छोटासा एक म्हणजे व्हिडिओ टाकायला लागले मी, थोडंसं लाँग व्हिडिओ. तर मला सांगायचं आहे की अशा स्त्रियांना तुम्ही अशा स्त्रियांपासून सावध राहा ज्या ज्यांना काही नसतं समाजामध्ये, म्हणजे स्वतःचं अस्तित्वच नसतं त्यांचं. लोक काय म्हणतील हे काय विचार करत नाही. आपण कसं असतो, घरंदाज असतो, आपल्याला मुलं असतात, नवरा असतो, रिश्तेदार नातेवाईक असतात, आणि आपण आहे त्या म्हणजे आपल्याला जे काही मिळतं त्याच्यामध्ये समाधानी असतो. आपल्याला दोन जरी कपडे असले, थोडंसं दागिने असले तरी आपण समाधानी, आणि नसलं तरी आपण समाधानी असतो. पण काही ह्या स्त्रिया कशा करतात, त्यांना हाव खूप असते, एक दागिना, दुसरा दागिना, तिसरा दागिना, सगळा भरून त्यांना दागिने पाहिजे, भारी भारी साड्या पाहिजे. मग ते ज्वेलरीच्या तिथं जे काय म्हणतात ते मालक असतात, ते दुकानचे ओनर असतात, मग त्यांना ते जाटतात, भेटतात, शरीराचं आपलं हे करून टाकतात. त्याच्यामुळं मग ते का आपलं एक दोन वस्तू फुकट देतात, त्यांना काय फरक पडत नाही. आपली एवढीशी एवढ्या वस्तूतून, एवढ्या मोठ्या ह्याच्यातून त्यांनी एवढीशी जरी आपल्याला वस्तू दिली तर त्यांना काही फरक पडत नसते, पण आपली इज्जत जाती. आणि त्यांच्यासोबत जरी आपण गेलं, त्यांनी मग त्याच्यासोबत गेलं, आपण त्यांना जर दिली वस्तू फुकट, ती आपल्याला पण वस्तू फुकट दिली तर आपण पण त्यांच्यासारखेच असतो. त्यात काय झालं म्हणजे ते वस्तू त्यांच्याकडनं फुकट घेतली तर आपणही घेतली, म्हणजे कारण तिच्यासोबत गेलेलं असतं ते व्यक्ती तर जरा फुकट फुकट म्हणजे तिला पण नंतर मग ते तिच्यासोबत गेल्यावर ते लोक मालकसुद्धा तिच्यासोबत आलेल्या व्यक्तींना घाणेरडे नजरेने बघतात. तर प्लीज असं काही वागू नका, जगू नका. थोड्याच्या लालचसाठी तुम्ही इकडं तिकडं हिंडू नका, कारण खूप हल्ली प्रकरण खूप घडायला लागलेले आहेत. कोण कुणाला किंमत देणं झाले. पोरं तर एवढी बिघडायला लागलेत ना, एवढी बिघड बिघडायला लागलेत पोरं. ते बायकोच्या जराशा डोळे वटारले की बायको थरथरा कापाले, घाबरायला लागलेत. लग्न झालेले म्हणा आणि लग्न होणारेसुद्धा म्हणा, तर तुम्ही एवढी आहारी जाऊ नका बायकोचे. ती काय वाघ बिघ नाही खाऊ टाकत नाही तुम्हाला. जिथल्या तिथं टोकाला शिका, जिथल्या तिथं रागावायला शिका, शिस्तीने राहावा जरा. तुम्हाला जन्म दिलेला असता आईबापांनी की तुम्ही तुमच्या बा आईवडिलांच्या नजरेत उतरून जाऊ नका. बायकोचे थोडासे तुम्ही डोळे वटारले, रागाने घाबरले तर तुम्ही घाबरून जाता. हे हल्लीच्या पिढीमध्ये असं खूप घडलेलं आहे वातावरण. तर तुम्ही भांडणं नको म्हणून, हे नको म्हणून वागता खरं, पण ते फायदा घेतात जास्त बायको आपली. आणि आईवडिलांना सोडून एकतरी त्यांना निघून जायचं असतं, त्यांना एकटं राहायचं असतं. कारण एकटं राहण्यामध्ये त्यांचं काय साध्य होतं मी सांगते तुम्हाला. पाहिजे ते वस्तू मिळते आणि आपला नवरा खूप कमवतो, त्यातलं बरंच काही ते लंप लंपास पण होतो, ते बाहेर पण जातं. कारण त्यांना कळत असतं की आपलं सासर आहे, आपला नवरा कमवतो आहे, आपण आहे तिथंच आहे, हे त्यांना कळत नसतं. आणि त्याच्यामुळं ते आणि काय काय बाहेर खाली पण होतात अशा बायका, खूप मी पाहिलेलं आहे. कारण त्यांचा स्वभाव असा असतो ना की त्यांना काहीसुद्धा असं म्हणजे सहजासहजी मिळालेलं असते ना, झळ नसते अंगाला, म्हणजे कष्ट नसतात त्यांना अंगाला. काय मिळालं नाही, काय आलं, काय गेलं, एवढा पैसा तेवढा काही नसतं त्यांना देणं घेणं. हे सत्य आहे, कटू आहे पण सत्य आहे. तर इतकी मुलं म्हणजे आजकाल म्हणजे घाबरायला लागलेत ना बायकोला, आणि ते आईवडिलांना किंमत नाही देणे. तर मुलांना आईवडिलांना किंमत द्या, आईवडिलांकडे लक्ष द्या, बायकोपेक्षा आईवडिलांकडे जास्त लक्ष देत जावा. तर तुम्ही घाबरायचं सोडून जिथलं तिथं रागवायला शिका शिका त्याचा काही पण परिणाम होऊ द्या, गेली तर गेली, राहिली तर राहिली असं समजा तुम्ही. कारण ती तुम्हाला भीती दाखवते. तुम्ही स्ट्रॉंग राहा पहिल्यांदा, मला एवढं सांगायचं आहे तुम्हाला. असं खूप ठिकाणी घडलेलं आहे. निघून जाते माझी बायको बाबा, निघून जाते, जरा काय म्हणले की निघून जाते, जरा काय म्हणले की निघून जाते. हे तिनं पहिल्यापासून तुम्हाला टॉर्चर केलेलं असतं, त्याच्यामुळे घाबरता तुम्ही. तर तुम्ही असं घाबरत जाऊ नका. प्रत्येक गोष्टीला समजून जावा तुम्ही की आपण कुठं चुकतोय, का चुकतोय, आपलं स्वतःचं अस्तित्व काय आहे, आपण कोण आहे, आपण कसं जगतोय, हे तुम्हाला लक्षात यायला पाहिजे, आहे की नाही? तर तुम्ही एकदम बारीकसं लक्ष द्या, ऑब्झर्व करा की आपण कुठं चुकतोय, आपली बायको कशी वागती, घरात कशी वागती, तिरसटपणाने वागती, ॲटिट्यूड असतं तिला कशाचा माहीत नाही, गमेंडी, खूप गमेंडी, कशाची माहीत नाही, ती खेकसती, ओरडती, डोळे बिळे असे मोठे करणं, ते हे वाटतं एकदम बेकार वाटतं तसं. ते का म्हणून आपण जगायचं? आपण काय तिच्या खालचं ताटाखालचं मांजर नाही का, तिच्या उदरनिर्वाह ती करतील आपण जगतो, असं काही नसतं. स्वतः आपण कमवतोय, स्वतः समर्थ आहे आपण कमवण्यासाठी, आहे की नाही? तर तुम्हाला एकच सांगायचं आहे, अजूनसुद्धा तो विषय घेते मी की ज्या अशा बायका आहेत चारित्र्यहीन म्हणा, म्हणजे मी त्यांना काय काय म्हणू शकत नाही. सावध राहा, जाऊ नका अशा बायकांबरोबर, कुठंही जाऊ नका, सोबत पण जाऊ नका. तुम्हाला एकदा गेल्यावर माहीत झालेलं आहे की ही बाई वागायला घाणेरडी आहे, आपण तिच्यासोबत गेल्यावर आपल्याला पण लोक त्याच नजरेने पाहतात आणि आपण नंतर नंतर खूप पश्चाताप होतो, आपल्याला बदनामी होती. त्यावेळेस वेळ निघून गेलेली असती, आपल्याला कोणी नसतं सावध करायला. पण मी जे बघितलं ते तुम्हाला सांगते. आणि कानाला खडा लावा की अशा बायकांवर कधीही मी जाणार नाही. मला एवढंच सांगायचं आहे बस.
चला धन्यवाद. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करत जावा आणि जर सबस्क्राईब केलं असेल तर लाईक करत जावा. आणि खूप आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी, मी एक मराठीच आहे, मराठी स्त्रियांना महत्त्व देत जावा, व्हिडिओ पाहत जावा त्यांची, कारण आपल्याला पण पुढं जायचं असतंय, थोडं काहीतरी आपलं एक अस्तित्व निर्माण करायचं असतंय, त्यातून काहीतरी आपल्याला साध्य करायचं असतंय. पण काही गोष्टी होत नसेत, कारण आपलेच लोक दुसरीकडे खूप पळतात, घाणेरडे व्हिडिओ बघतात. आपण ज्याच्यासाठी पळतो माहिती आहे का, आपण कोणासाठी पळतो ते तरी बघा, लक्षात येते का तुमच्या, है ना? तर नेहमी नजरे डोळ्यांनी चांगले बघा, कानाने चांगले ऐका, तोंडाने चांगले बोला. जिथं घाण दिसते तिथं डोळे झाका, जिथं घाण ऐकायला तिथं कान बंद करा. शक्यतो आपल्या तोंडातून कसलाही घाण उच्चार करू नका. चला मग बाय. खूप मोठा व्हिडिओ व्हायला लागले, दहा मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे.